शिबिराला प्रतिसाद.
सर, आज माळशेंद्रा येथे जे आरोग्य शिबिर घेण्यात आलं त्यासाठी ग्रामस्थांचा जो प्रतिसाद होता तो खरंच उल्लेखनीय होता. या शिबिरामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे रुग्णांची तपासणी करण्यात आली होती. या तपासणीसाठी मी स्वतः, त्यानंतर doctor Rajguru sir, doctor Kale sir neurosurgeon, doctor Goyal sir, doctor Mirkad, doctor आणि अनेक आमचे डॉक्टरांची टीम या ठिकाणी उपस्थित होती. आणि या कॅम्पमध्ये सर्व रुग्णांचे जे काही आजार, हृदयाचे आजार असतील, गुड गुडघ्याचे आजार असतील, मणक्याचे आजार असतील, मेंदूचे आजार असतील, त्याच्यासोबत बालरोग, दमा, त्याच्यानंतर फिट येणे या प्रकारचे विविध जे काही आजार आहेत त्याच्यावरती निश्चितच निदान करून उपचार करण्यात आले. ज्या रुग्णांचे पुढील उपचाराची गरज आहे, ऑपरेशनची गरज आहे, अशा रुग्णांना आपण पुढे संदर्भित केलेलं आहे आणि त्यांचीही महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये आपण मोफत त्यांचा उपचार करून देणार आहोत.
एक या शिबिरामध्ये एक वेगळी बाब म्हणजे किशोरवयीन मुलींसाठी महिला डॉक्टर सुद्धा आलेल्या होत्या, त्यांनी सुद्धा योग्य ती तपासणी केली.
या निश्चितच, कारण किशोरवयीन मुलींमध्ये जो स्पेसिफिकली जे आपण खेड्यांमध्ये बघतो, समज गैरसमज हे खूप असतात आणि ते निश्चितच बोलण्यासाठी हे होत नाही.
हां,
त्यामुळेच महिला डॉक्टरांनी त्यांना त्याबद्दलचं मार्गदर्शन आणि तपासणी करण्यात येते आणि जेणेकरून त्यांना पुढील आयुष्यामध्ये त्याबद्दलचे समज गैरसमजाबद्दल फायदा होतो.
Thank you. काय नाव सर?
मी डॉक्टर बळीराम प्रभाकरराव बागल, संचालक, संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, जालना.
सरपंच साहेब, आज शिबिराचं आयोजन केलं होतं, कशी सुचली संकल्पना?
आज आमचे मित्र बागल सर, संजीवनी हॉस्पिटलचे संचालक, त्यांना आम्ही वारंवार एक वर्षापासून त्यांच्या पाठीशी होतो की सर आमच्या गावाला शिबिर घेण्यात यावं म्हणून. आम्ही शिबिरासाठी काही मदत करतो तुम्हाला, पण ते म्हणजे आम्ही मोफत शिबिर घेऊ तुमच्या गावाला. आम्हाला त्याने वेळातला वेळ काढून आज माळशेंद्रा गावाला त्यांनी या ठिकाणावर आले, त्यांची संपूर्ण टीम घेऊन आले, लेडीजसुद्धा डॉक्टर दोन आले आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांना आमच्या जनतेने सुद्धा प्रतिसाद दिलेला आहे. आणि जे संजीवनी हॉस्पिटलचे जे संचालक डॉक्टर बागल सर आणि त्यांची टीम आली, त्यांच्या आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने माळशेंद्र्याच्या त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच्या वतीने की फुकट मोफत जी सेवा त्यांना गावात येऊन करून, म्हणजे लोकांना आम्हाला आता कापसाचं सीझन आहे, या इथल्या गावातले काही लोक नागरिकाला शहरापर्यंत पोहोचायला शंभर ते दीडशे रुपये खर्च येतो. लोकल वेळेत वेळ काढून या ठिकाणी आले, कापसाचा सीझन असताना सुद्धा जालन्याला जायला वेळ नाही मिळाला त्यांना, पण इथं आले आणि आम्हाला प्रतिसाद दिला. डॉक्टर साहेबसुद्धा आमच्या शब्दाला मान ठेवून आले, त्याबद्दल आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने मी सरपंच या नात्याने त्यांचं मनापूर्वक त्याला आभार व्यक्त करतो. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुद्धा त्यांना त्यांचे आभार व्यक्त करतो.